नमस्कार, कोल्हापूरचा अस्सल स्वाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी नीलम पाटील आज तुम्हाला हरभऱ्याची भाजी करून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पावशेर वाटाणा सोलून घेतला आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कुकरमध्ये आता थोडंसं पाणी घालून वाटाणा शिजवून घ्यायचा आहे. दोन शिट्ट्या काढून घ्यायच्यात आता वाटाण्याच्या. पावशेर हरभऱ्याची भाजी घेतली आहे, ती सुद्धा स्वच्छ धुवून ठेव नितळत ठेवायची आहे. टमाटर घ्यायचा आहे बारीक चिरून आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. गॅसवर कढई ठेवून थोडंसं तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यात अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. तडतडलं की त्यामध्ये बारीक करून लसूण घालायचं आहे. भाजीतलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. भाजी चांगली तेलात परतून घ्यायची आणि एका बाजूला करायची. भाजी एका बाजूला केलं की कढईमध्ये थोडंसं तेल उरतं, त्यामध्ये दोन तीन चमचे बेसनचं पीठ घाला किंवा ज्वारीचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल. चवीप्रमाणे चटणी घालायची, थोडीशी हळद घालायची, थोडासा हिंग घालायचा आहे. एक मिनिटभर आता सर्व भाजी परतून घ्यायची. ते टमाटर घालूया आता. टमाटर परतून घेऊया. आताच थोडंसं पाणी घालायचं. झाकण ठेवूया म्हणजे टमाटर आपला मऊ होईल. थोडेसे शेंगदाणे बारीक करून घालूया. आता झाकण काढून बघूया. टमाटर बघा आपला चांगला बारीक झाला आहे. त्यामध्ये आता बारीक केलेले शेंगदाणे घालूया. त्यामध्ये आता शिजवून घेतलेला वाटाणा घालूया. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालूया. वाटाणा वगैरे चांगला शिजवून घेतलेला त्यामुळे भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. थोडीशी कोथिंबीर घालूया. सर्व मिक्स करून घेऊया. तेलात पीठ घातल्यामुळे अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत बघा. किती छान आपली भाजी झाली आहे. ही आपण भाकरीबरोबर पण खाऊ शकतो, भाताबरोबर पण खाऊ शकतो. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे, जेवढी पातळ भाजी पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. भाजीला आपल्या उकळी आली आहे बघा चांगली. तयार आहे आपली भाजी. चल भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.